काही त्याच्यामध्ये कि कायदा जो आहे तो अपुरा आहे अशी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट का डायरेक्शन काहीही नाही फोर कायदा वन नाईन्टी सिक्स वन नाईन्टी सिक्स वन याच्या अंतर्गत कस्टोडियल डेट झाली तर मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायर इन्क्वायरी करावी मॅजिस्ट्रेटची इन्क्वायरी झाली त्यांनी असणारा रिपोर्ट एक एस पीला पाठवला एक कलेक्टरला पाठवला आणि एक जो आहे तो ह्युमन राईट कमिशनला पाठवला सेंट्रल ह्युमन राईट कमिशन जे आहे त्यांचं एक गाईडलाईन आहे की त्याच्यामध्ये ह्युमन राईट्सनी काय करावं आणि त्या प्रमाणात ह्युमन राईट्सकडे तो रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी दोन प्रकारच्या कारवाई सुरुवात केलेली आहेत एक याच्यामध्ये क्रिमिनल प्रोसिडिंग्स कशा सुरुवात होती या दृष्टीने त्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि दुसरा कस्टोडियल डेथ झाल्यामुळे त्याला मॉनेटरी कॉम्पन्सेशन कसं देता येईल या दृष्टीने चाललेलं आहे एकंदरीत अशा मॅटरमध्ये त्याच्या पुढे काय नवीन नवीन जो कायदा भारतीय नवीन संगीता काढली नावही लक्षात राहत नाही माझ्या तर त्याच्यामध्ये सुद्धा काय करावं ह्याचं असणार नाही सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाइन्स आहेत त्याच्यामुळे असं माझी एक बैठक जी आहे ती ह्युमन राईट कमिशन बरोबर झाली आणि त्या ह्युमन राईट कमिशनच्या ह्याच्यामध्ये एक दोन दिवसामध्ये त्यांनी असं सांगितलं की आ, कलेक्टर आणि एस पी या दोघांना ते नोटीस काढणार आहेत गव्हर्मेंटलासुद्धा नोटीस काढणार आहेत आणि त्या ते विचारून त्यांचं रेकमेंडेशन ते पुढे देणार आहेत त्यांचं रेकमेंडेशन आलं किंवा हायकोर्टामध्ये जायचं की न जायचं याचा आम्ही असणारा विचार करणार आहोत प्रकरणामध्ये आरोपपत्र दाख, मुको दाख, दाखल मुकोका कोर्टाकडे आज आरोपपत्र दाखल दीड हजार पानाचं आरोपपत्र आहे ते दाखल केलं जाणार आहे मी त्यांना सांग दीड हजार पानाचं जे आहे म्हणजे ते सोडवण्यासाठी दाखल केलेला चार शीट आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतोय ते, ते दीड हजार पानं वाचायला त्या जजलाही वेळ नाही आहे आणि त्या वकिलालाही वेळ नाही आहे नीरव मोदी असंच आठ हजार पानाचं एफ आय आर आणि डॉक्युमेंट त्यांनी असताना लंडन कोर्टमध्ये दाखल केलं तेव्हा तिथल्या कोर्टनी एवढं झापलं त्यांना इंडियन पोलिसांना की त्यांची बियाब्रू करून टाकली की तुम्ही आमच्याकडे न्याय मागायला आलेला आहात की त्याला सोडवायला आलेला आहात की आठ हजार पानं वाचू कधी मी आणि त्यांनी काही पानं वाचून आली होती आणि वाचून आल्यानंतर दहाव्या पानावरती काय आहे आणि सतराव्या पानावरती काय आहे आणि ते दोघं एकमेकाला कसं कॉन्ट्रिडिक्ट करतात आहेत त्यांनी उघडपणे त्या ठिकाणी दाखवलं किंवा हे जे दीड हजार दोन हजार पानाचं पोलिसांनी एफ आय आर दाखल केला म्हणजे सरळ सरळ समजावं की त्या आरोपीला सोडण्यासाठी दाखल केलेलं असणार हे एफ आय आर असे तिच्या अशी अशी परिस्थिती आहे निया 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 हमला आए, हमला करते। असे आहे की आताच जे कोर्टाने जो निर्णय दिलाय दुर्दैव मी असं म्हणेन सुप्रीम कोर्टाच की त्यांना पॉलिसी मॅटरवरती निर्णय देता येत नाही क्रिमी लेअर लावायचा कि न लावायचा हा पार्लमेंटच्या कक्षेतला प्रश्न आहे तो कोर्टाच्या कक्षेतला प्रश्न नाही पण त्यांनी असणारा लावलाय आणि त्याच्या पुढे जाऊन असर सांगितलंय की एखाद्याला एका कुटुंबामध्ये जर आरक्षणचा लाभ मिळाला असेल तर ते कुटुंब बाधित होतं इथपर्यंत असणार ते सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि महाराष्ट्र शासनाचं एक समिती स्थापित केली आहे की ते कसं त्याचा अंमलबजावणी करावं आणि काँग्रेसने त्यांचं जे हिमाचलमध्ये राज्य आहे तेलंगणामध्ये राज्य आहे आणि कर्नाटक मध्ये राज्य आहे तिथे लागू करण्याची घोषणा काँग्रेसने केलेली आहे येथील बलात्काराच्या घटनेमध्ये अजपर्यंत आरोपी भेटला नाही कारण बसवत झालेला बलात्कार आहे आणि त्या आरोपीला शोधण्यासाठी एक लाख रुपयाचा आहे ना चर्चा अशी देखील आहे की तू एक राजकीय कार्यकर्ता आहे म्हणून काय आहे माल माझी माहिती चेक करू द्या द्याच कारण की मला जे सांगण्यात आलं होतं की तो शिरूर मधला आहे आणि नामांकित गुन्हेगार गु, अटल गुन्हे गुन्हेगार आहे अशी मला जी सकाळी ब्रीफिंग झाली होती ती मला चेक करू द्या की त्याच्यामधला तोच आहे की वेगळा कोणी आहे मी याला असणारा दोष जे आहे ते आर एस एसला ला आणि बी जे पीला देतोय याच कारण की ज्या पद्धतीने तुम्ही असणार धार्मिक वातावरण करताय एका भाग एका बाजूला नुसतं धार्मिक वातावरण केलं असतं तर माझ्या अंदाजानं गुन्हा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही पण त्याच्याच बरोबर यांचं जे स्त्रियांबद्दलचे जे वक्तव्य आहे ती ही उपभोगाची जी वस्तू आहे याच्यानी असं डोकं खराब झालेलं आहे लोकांचं असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून स्त्रियांवरचा अत्याचार जो आहे तो वाढलाय अशी परिस्थिती आहे पूर्णपणे दोष जो आहे तो आर एस एस आणि बीजेपीचा आहे लवजिहादिहादचा कायदा प्रश्न असे त्याच्यामध्ये कोणी कोणावरती प्रेम करावं तुम्ही द्यायचं आता तुम्हाला वाटलं समोर बसलेली घे तिच्यावर प्रेम करावं आणि झालं समजा दोघांचं तर आम्ही काय त्याला लव जीवात म्हणायचं का सर जयंत पाटील म्हणाले की कृषी मंत्री जेव्हा मंत्री झाले कोकाटे तेव्हाच हे सगळं कुमांड वरांनी त्यांना शंका आहे की मंत्री झाली एवढंच केले केले जयंत पाटील म्हणतात माझं म्हणणं तुम्ही असताना जे अॅफिडेव्हिट खोटं दाखल केलं असेल तर तुम्हाला कधी ना कधी तरी शिक्षा होणार आहे त्या ह्याच्यामध्ये पण हीच भूमिका माझ्यांदा जी आहे ती इतर ह्याच्यामध्ये का जयंत पाटील घेत नाही कोकाटे मा कोकाटे हे असणारा मराठा समाजाचे आहेत म्हणूनच तुम्ही ही भूमिका घेत आहे का आता असणारं जे आहे ते माणसाचं राजकारण नाही तर जातीचं राजकारण वरती उफळून येते अशी परिस्थिती आहे साहेब पुण्या थँक्यू बलात्काराची आकडेवारी समोर आली मागील दोन वर्षामध्ये पुणे शहरामध्ये यू यू नऊशे यू थँक्यू यू ए बी पी माझा उघडा डोळे बघा नीट